चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
बेटा, स्त्री सुंदर असते की माहित नाही, स्त्री सुंदर असते की माहित नाही, पण मुळात स्त्री असणं हेच फार सुंदर असतं. मुळात स्त्री असणं हेच फार सुंदर असतं. आणि त्यातल्या त्यात ते वासनेचं निखळ यंत्रणा होता माणूस म्हणून जगत असेल ना दादा, ते खरं सौंदर्य असतं. बा गुलाब में कांटे का, गुलाब में कांटे का, प्यार में चाटे का, व्यापार में घाटे का बड़ा महत्व होता है. गुलाब में कांटे का, प्यार में चाटे का, व्यापार में घाटे का बड़ा महत्व होता है. गणित में जीरो का, गणित में जीरो का, फिल्मों में हीरो का, युद्ध में वीरों का बड़ा महत्व होता है. यारों में यारी का, यारों में यारी का, पंढरपुर में वारी का और भारत में नारी का बड़ा महत्व होता है. भाव यत्र नार्यस्तु पूज्यन्ते. मर बाहेर बहना, चल बोला भारत माता की. ते स्त्री शक्ती आहे भाऊ, ती स्त्री शक्ती आहे. हो, मी पहिल्यांदा मांडून राहिलो, जळगाव खानदेश स्पेशल आहे. हे जर आज खपलं तर उद्याही मांडन, उद्याच्याही व्याख्यानात मांडन, मुंबईच्या व्याख्यानात मांडन. हा, कॉन्सन्ट्रेशन देऊन ऐका. मी पहिला वक्ता आहे की ऍक्टिंग करू करू सांगतो. हा, असं असते ते तीन याचं असते, ते तीन याचं, तीन झाडणे असते त्याच्यात, झाडणे ते लॅक्मे किंवा व्हॅसलिनच असते. <laughs> पहिलं झाडणं गड्डे साफ करा, दुसरं झाडणं लिपापोती करा, आणि तिसरं झाडणं एशियन पेंट्स लावा. मग आमची बाई चेहरा गोरा मान काळी, लग्नात काय जाते आमची पोरगी, तिथं गेल्यावर आलू वांग्याची भाजी, रसान खांदीची ऊन, आणि तिथं गेल्यावर असा रुमाल घेते आणि असा पुसते. मग फक्त इथं एवढंच लिहायचं राहते, ते चिखल भाड्यानं मिळेल. अजून आहे नवीन. हो, गोरेपन का राज फेअर अँड लवली. इधर तुम्ही प्रेशर मध्ये आहे का याच्या काही तुम्ही काही बोलून नाही राहिले. गोरेपन का राज फेअर अँड लवली, इधर से लगाया साधा क्रीम, इधर से लगाया फेअर अँड लवली, इधर का गोराच गोरा, इधर का कायाच काया. आता तुम्ही काय हसून राहिले? तुमचा आता पाच होता ना, यायचा चोरू चोरू लावावच कनी तुम्ही. यायचं ऐकलं शाहरुख खान, लड़की वो वाली क्रीम इस्तेमाल क्यों करते हो, मैं तुम्हारे लिए लाया हूं नया फेअर अँड लवला, बस बोंबलत. हे गेले फेअर अँड लवलीत आणि हे गेले फेअर अँड लवलात. दादा, अरे दादा, जर का त्या फेअर अँड लवलीनं गोरं झालं असतं. हो, आजकाल नवीन निघालाय. हो, लोकांवर टीका करताना आजकालच्या महिला नेत्या, महिला समाज प्रबोधनकार कोणकोणत्या याच्यावर बोलते काही सांगता येत नाही. मला त्यांचं फार कौतुक वाटतं. आजकाल नवीन निघालाय, असा जर पूर्ण अंगावर स्प्रे मारला तर 25 मुली येतात धावत, असं मी पाहिलं ते टीव्हीवर. आता मला वाटलं मी केलं पाहिजे, मग मी घरी कोणी आई बाबा नसताना केलं. मी एक सांगून दोन दोन स्प्रे आणले आणि घराचे सगळे दरवाजे उघडले, कारण की 2 स्प्रे म्हणजे 25 आणि 25 50 मुली, त्याच्यामुळे सगळे दरवाजे उघडून ठेवले, दोन्ही स्प्रे मारले, पण दादा एकही पोरगी आली नाही, पण घरातले उंदर जरूर पडून गेले.
आणि ज्या महिला समाज प्रबोधनकार असतात त्या इतर गोष्टीवर जास्त टीका करतात. मला त्यांना आज सांगणं वाटते की बा जर तुम्ही इतर गोष्टीवर टीका करता तर मला असं वाटते जर दादा ह्या सौंदर्य प्रसाधनानं मुली आकर्षित होतात आणि आपल्यामध्ये टीव्ही मध्ये जे दृश्य दाखवतात त्यामुळे जर खरं प्रेमात पडते, अशा टीव्हीच्या दृश्यावर आणि अशा प्रसाधन माध्यमावर जर बंदी घातली तर महिलांचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. मी सांगत काय होतो, जर का त्या फेअर अँड लवलीनं गोरं झालं असतं, पॉइंट्स लॅक्मे व्हॅसलीननं गोरं झालं असतं दादा, आणि जर का त्या स्प्रेनं दादा सुगंध आला असता, माझ्या तामिळनाडूमध्ये दादा एकही माणूस काळा नसता, माझा रजनीकांत सुद्धा काळा नसता. स्वतःच्या तोंडाला एवढंच गोरं करा, स्वतःच्या तोंडाला एवढंच गोरं करा, जेणेकरून त्या दादा माय बापाच्या तोंडाला दादा काळं लागण्याची वेळ येणार नाही दादा. एवढंच स्वतःच्या तोंडाला गोरं करा. आपली आई जरी किती सावळी असली ना, पण आपल्या आईच्या स्तनातलं दूध सावळं नाही. आपली भारतीय संस्कृती अजमावला किती कठीण असली ना भाऊ, ती आपली संस्कृती आहे, जपली पाहिजे. हा, पाश्चात्य संस्कृती द्राक्षासारखी आहे तर भारतीय संस्कृती रुद्राक्षासारखी आहे. हो, द्राक्ष सडून जातात पण रुद्राक्ष कधी सडत नाही. मग या संस्कृतीचं विघटन कुठं लावलं या भारत?
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.